Hi, good morning. Okay, दुसरा कॅमेरासुद्धा येतोय फ्रेममध्ये. नाही नाही नाही, तसं नाही चालणार. ओके, 2 दिवस सुट्टी आहे आणि म्हणून आता मी पुन्हा एकदा तुमच्यासाठी एक रेसिपी घेऊन आले आहे. So welcome back to my YouTube channel. आणि आत्तापर्यंत मी पहिली रेसिपी टाकली असेल माझी पोळ्यांची. सो I hope तुम्हाला ती आवडली आहे. आणि आता मी दुसरी रेसिपी घेऊन आले आहे, जी आहे आमचं go to sandwich. Go to sandwich म्हणजे काय? एक असं सँडविच ज्याचा आम्हाला कधीच कंटाळा येऊ शकत नाही, जे सिद्धूचंही फेवरेट आहे. ते ॲक्च्युली खुशबूने इन्व्हेंट केलं होतं, मग तिने ते आम्हाला बनवून दिलं, मग ते आता मी बनवायला लागले. आणि आता दर संडेला, ऑलमोस्ट दर संडेला आम्हाला ते बनवावंच लागतं, कारण ते संग्रामलाही आवडतं, ते सिद्धूलाही आवडतं. असं आहे आमचं एग सँडविच, जे प्रत्येकाने ट्राय केलंच पाहिजे. पटकन बनतं आणि अतिशय टेस्टी. सो आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण थोडंसं तेल घेऊया पॅनमध्ये. खूपच बेसिक इंग्रेडियंट्स लागणार आहेत आपल्याला या रेसिपीसाठी. सो त्यासाठी आपल्याला लागणार आहे 2 अंडी, 4 ब्रेड. 2 सँडविचेस बनवणार आहे म्हणून 4 ब्रेड्स. काही नाही, हाफ फ्राय ऑमलेट ज्याला आपण म्हणतो, ज्याला अत्यंत सायंटिफिक लँग्वेजमध्ये म्हणतात, not scientific, professional लँग्वेजमध्ये त्याला म्हणतात सनी साईड अप, कारण हे असं सनसारखं दिसतं ना म्हणून. मी यामध्ये आता मीठ आणि मसाला घालून ते परतणार आहे. काही जणांना हे कच्चंही ठेवायला आवडतं, पण मी हे ऑमलेट पूर्ण शिजवून घेणार आहे.
डन. नाव
चीजची स्लाईस घेतली आपण. मेयोनेज घेणार आहोत आपण. एक ब्रेड घ्यायचा, त्या ब्रेडला भरपूर मेयोनेज लावायचा आहे.
व्यवस्थित.
जो दुसरा ब्रेड शिल्लक आहे ना, जो प्लेन आहे, तो आपण याच्यावर टाकूया.
सो आता मेल्ट झालेल्या चीजला तो व्यवस्थित चिकटणार. हा जो दुसरा ब्रेड आहे ज्यावरती आपण मेयोनेज लावला आहे,
तो आपण ह्याच्यावर ठेवायचा.
मस्त टोस्ट झाला आहे.
अतिशय उत्तम पद्धतीने याला टोस्ट करण्यात आलेलं आहे. आता एखाद्या छानशा प्लेटमध्ये आपण त्याला घेऊ. Here we go. पण त्याच्या आधी आपण त्याला छान कट करणार आहोत.
हे बघा, फायनल प्रॉडक्ट हा असा दिसतो आणि तो खूपच कमाल लागतो. आपण बघूया सिद्धूचं काय म्हणणं आहे.
त्याच्या निळ्याशार डोळ्यांमध्ये जादू होती. त्याच्या नजरेला.
Thank you, thank you, thank you.
You have to taste it.
आत्ता लगेच?
या. अजून एक बनवू?
Of course.
आवडला. सो आता मी अजून एक सँडविच बनवते. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कळवा, प्लीज प्लीज कळवा कसं वाटतंय ते. आणि ही खूपच इंटरनल रेसिपी आहे बरं का आमची तावडे फॅमिलीमधली, जी मी तुमच्याबरोबर शेअर केली आहे. Thank you so much आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्यासाठी. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.